Good morning friends. दैनंदिन जीवनामध्ये आपल्याकडून एखादी चूक झाली तर आपण सॉरी बोलून विषय संपवतो. पण आपण सॉरी बोललो तर त्या माणसाचं योग्य समाधान झालं पाहिजे, यासाठी फक्त सॉरी न बोलता आपण कोणत्या कारणासाठी आपण कोणत्या कारणासाठी, कोणत्या गोष्टीसाठी, कोणत्या वस्तूसाठी किंवा कोणत्या व्यक्तीसाठी सॉरी म्हणत आहोत, हे देखील त्या सॉरीच्या जोडीला बोलले, म्हणले तर समोरच्याला ऐकायला बरे वाटते. बऱ्याच वेळा आपण लहानपणापासून तर आजपर्यंत आपल्याकडून काहीही चूक झाली तर आपण सॉरी बोलून मोकळा होतो. पण फक्त सॉरी न बोलता आपण कोणत्या कारणासाठी, कोणत्या गोष्टीसाठी सॉरी बोलत आहोत, हे जर समोरच्याला पटवून दिलं तर तो व्यक्ती लवकरात लवकर आपल्याला माफ केल्याशिवाय राहणार नाही. मग अशा प्रकारची वाक्य जर आपल्याला बोलायची असतील तर ती इंग्रजीमध्ये कशी बोलू शकतो? आता बघा, इथं उजव्या बाजूला काही मराठी वाक्य आपल्याला दिसत आहेत. त्या मरा ती सर्व मराठी वाक्य मी अगोदर आपल्याला वाचून दाखवतो. वाट पाहायला लावल्याबद्दल क्षमस्व. क्षमस्व म्हणजेच माफी. हा, माझ्या दोषाबद्दल क्षमस्व, चुकीसाठी क्षमस्व, त्या गप्पांसाठी क्षमस्व, त्या कटाक्षाबद्दल क्षमस्व, घाईसाठी क्षमस्व, कॉल केल्याबद्दल क्षमस्व, माझ्या रागाबद्दल क्षमस्व, धक्काबुक्कीसाठी क्षमस्व, दुःखाबद्दल क्षमस्व, उद्धट वागल्याबद्दल क्षमस्व, त्या चुकीसाठी क्षमस्व, भाजल्याबद्दल क्षमस्व. आता क्षमस्व, क्षमस्व हे जे शब्द आपण पाहिले, वाचले, लक्षात घेतले, हे क्षमस्व म्हणजे माफ करावी, माफी करावी किंवा माफ करावे या अर्थाने. क्षमा म्हणजे माफी आणि माफी म्हणजे क्षमा, राईट? तर आता ही जी काही मी तुम्हाला आठ दहा वाक्य मराठीतील वाचून दाखवली, ही सर्व वाक्य सॉरी या शब्दाने बोलायची असतील तर आपण कशी बोलू शकतो? तर यासाठी एक सुंदर सोपा मंत्र आणि पॅटर्न मी आपल्यास देत आहे. हा पॅटर्न आपल्याला कोणत्याही पुस्तकात सापडणार नाही. तुम्ही महाराष्ट्रातील सर्व बुक स्टॉल किंवा ज्या ज्या प्रकाशनाची इंग्लिश स्पोकनची पुस्तके आहेत त्या पुस्तकांमध्ये देखील हा पॅटर्न किंवा अशा प्रकारची वाक्य आपल्याला सापडणार नाहीत. तर जी ज्या गोष्टी आपल्याला माहीत नाहीत त्या गोष्टी मी आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतो. तर बघा, सुरुवातीला अशा वाक्यांमध्ये आपल्याला सॉरी घ्यायचं आहे.
Sorry म्हणजे क्षमा किंवा माफी. त्याच्यानंतर reason. आता reason म्हणजे काय? कारण. की आपण कोणत्या कारणासाठी, कोणत्या गोष्टीसाठी, कोणत्या व्यक्तीसाठी क्षमा मागत आहोत किंवा माफी मागत आहोत, तर ते कारण आपल्याला पुढे लिहायचे आहे. तर वाक्यावरून नेमकं reason काय आहे ते मी आपल्याला एक्सप्लेन करणार आहे. No doubt at all. बघा, पहिलं वाक्य बघा, Sorry for the wait. आता तुम्ही या वाक्यामध्ये फक्त सॉरी बोललात तरी अर्थपूर्ण शब्द आहे किंवा अर्थपूर्ण वाक्य आहे. Sorry for the wait, माफ करा किंवा क्षमा करा, फॉर the weight की मी तुम्हाला वाट पाहायला लावली. म्हणजे वाट पाहायला लावल्याबद्दल, म्हणजे तुम्ही माझी वाट पाहिली, मी तुम्हाला पाच मिनिटाचा वेळ दिला होता पण मी पंचवीस मिनिटांनी उशिरा आलो या अर्थाने. तर फॉर the weight हे reason आहे, फॉर the weight हे कारण आहे. मी सॉरी बोललो पण कशासाठी? की मी समोरच्या व्यक्तीला वाट पाहायला लावली. येते लक्षात? मग सॉरी फॉर the weight, वाट पाहायला लावल्याबद्दल क्षमस्व. Sorry my fault, मी माफी मागितली, क्षमा मागितली, पण कशाबद्दल? माझ्या चुकीबद्दल, माझ्या दोषाबद्दल. Right? Sorry for my fault. आता फॉर my fault हे reason आहे, हे कारण आहे. तर आपल्याला निश्चितच लक्षात आलं असेल की नेमकं मला काय म्हणायचं आहे. आता पुढची वाक्य बघा. Sorry for the error, चुकीसाठी क्षमस्व. Sorry for the gossip, त्या गप्पांसाठी क्षमस्व. सॉरी फॉर that बु लुक, त्या कटाक्षाबद्दल क्षमस्व. सॉरी फॉर the हरी, घाईसाठी क्षमस्व, म्हणजे मी खूप घाई केली त्यासाठी मला माफ करा असं. Sorry for the call, call केल्याबद्दल क्षमस्व. सॉरी फॉर माय अँगर, माझ्या रागाबद्दल क्षमस्व. सॉरी फॉर the push, धक्काबुक्कीसाठी क्षमस्व. सॉरी फॉर the grief, दुःखाबद्दल क्षमस्व. सॉरी फॉर बीइंग रूड, उद्धट वागल्याबद्दल क्षमस्व. सॉरी फॉर the slip, त्या चुकीसाठी क्षमस्व. सॉरी फॉर the burn, भाजल्याबद्दल क्षमस्व. अजून काही वाक्य आहेत, त्या वाक्यांच्या मदतीने आपली कॉन्सेप्ट, संकल्पना ही अधिक प्रबळ आणि स्पष्ट आणि क्लिअर होणार आहे. पुढील काही वाक्य हे बघा. सॉरी फॉर the burn, भाजल्याबद्दल क्षमस्व. सॉरी फॉर the damage, नुकसानीबद्दल क्षमस्व. सॉरी फॉर the break, ब्रेकसाठी क्षमस्व. सॉरी फॉर my mood, माझ्या मूडसाठी क्षमस्व. सॉरी फॉर the truth, सत्यासाठी क्षमस्व. सॉरी फॉर the haste, त्वरेसाठी क्षमस्व. सॉरी फॉर the shock, धक्क्याबद्दल क्षमस्व.
Sorry for my doubt, माझ्या शंकेबद्दल क्षमस्व. तर या वाक्यांच्या मदतीने आपल्याला फक्त सॉरी बोलायचं नसून सॉरी आपण कशासाठी बोलत आहोत त्याचं reason जर सॉरी शब्दाला जोडलं तर त्या सॉरी शब्दाला reason जोडल्यानंतर जी वाक्यरचना तयार होते ती अप्रतिम वाक्यरचना तयार होते आणि समोरच्याला ऐकायला चांगलं वाटतं. मग तुम्ही म्हणणार फक्त आम्ही सॉरी बोललो तर जमणार नाही का? जमेल ना, का जमणार नाही? पण ते सॉरी आपण कशासाठी बोललो याचं reason जर आपण पुढे लिहिलं, जोडलं तर अधिक चांगलं राहील असं मला मनोमन वाटतं. आता पुन्हा एक पॅटर्न आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून शिकवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तो पॅटर्न असा आहे की बऱ्याच वेळा आपण समोरच्याला thank you बोलून मोकळा होतो. काय की एखाद्याने आपल्याला मदत केली, thank you. तुम्ही माझ्या घरी आले, thank you. तुम्ही मला शाळेत सोडले, thank you. तुम्ही मला वाचन करण्यासाठी, अभ्यासासाठी पुस्तकं दिली, thank you. अशा वेगवेगळ्या कारणांसाठी आपण thank you म्हणत असतो. फक्त समोरच्या व्यक्तीला thank you न म्हणता आपण thank you कशासाठी म्हणत आहोत याचं देखील योग्य reason दिलं, याचं देखील योग्य कारण दिलं तर समोरच्याला चांगलं वाटतं, बरं वाटतं. तर बघा, मी काही मराठीची वाक्य आपल्याला अगोदर वाचून दाखवतो आणि नंतर उर्वरित एक्सप्लेनेशन दिलो देतो, जेणेकरून ही कॉन्सेप्ट देखील आपल्याला चांगली समजेल. मदतीबद्दल धन्यवाद, तुमच्या वेळेसाठी धन्यवाद, भेटीबद्दल धन्यवाद, येथे आल्याबद्दल धन्यवाद, सल्ल्याबद्दल धन्यवाद, जेवणासाठी धन्यवाद, लिफ्ट दिल्याबद्दल धन्यवाद, हसल्याबद्दल धन्यवाद, तुमच्या विश्वासाबद्दल धन्यवाद. तर ही जी काही आठ दहा वाक्य आपण पाहिली आहेत, तर आपल्याला फक्त thank you म्हणायचं नाही, तर thank you आपण कशासाठी म्हणतो त्याचे योग्य reason म्हणजे कारण जर आपण दिलं तर त्यानुसार आपण हजारो वाक्य बोलू शकतो किंवा लिहू शकतो किंवा वाचू शकतो, राईट? तर बघा, याच्यासाठी देखील मी आपल्याला एक मंत्र, तंत्र आणि एक पॅटर्न देत आहे. तो पॅटर्न म्हणजे सुरुवातीला आपल्याला thank you हा शब्द वापरायचा आहे. सुरुवातीला thank you हा शब्द वापरायचा आहे आणि त्याला प्लस reason म्हणजे thank you आपण कशासाठी बोललो त्याचं कारण द्यायचं आहे. तर मी वाक्य वाचत असताना आणि ते एक्सप्लेन करत असताना तुम्हाला thank you plus reason मला नेमकं काय म्हणायचं आहे उदाहरणांच्या मदतीने समजवतो. Thank you for the help. आपण thank you म्हटलं, अर्थपूर्ण वाक्य आहे, अर्थपूर्ण शब्द आहे, नो डाऊट. Thank you, me thank you म्हटलो, पण कशासाठी म्हटलो? फॉर the help, की कुणीतरी मला काय केलं, काय केली, मदत केली, मला समोरच्याने मदत केली. मग मदत करणे हे एक reason आहे. मी thank you म्हटलो समोरच्याला, पण का म्हटलो? कारण त्या समोरच्या व्यक्तीने मला काय केली, मदत केली. म्हणून फॉर the help हे काय आहे, reason आहे, कारण आहे. Thank you for the help, मदतीबद्दल धन्यवाद.
Thank you for your time. मी समोरच्या व्यक्तीला thank you म्हटलं कारण की त्या व्यक्तीने मला वेळ दिला, त्या व्यक्तीने मला टाईम दिला, माझ्यासाठी त्या व्यक्तीने वेळ वाया घातला. तर thank you for your time, तर फॉर your time हे reason आहे, कारण आहे. तर या दोन उदाहरणांच्या माध्यमातून आपल्याला ही कॉन्सेप्ट देखील समजली असेल. पुढची उर्वरित वाक्य वाचतो. Thank you for the help, मदतीबद्दल धन्यवाद. Thank you for your time, तुमच्या वेळेसाठी धन्यवाद. Thank you for the gift, भेटीबद्दल धन्यवाद. म्हणजे मी तुम्हाला भेट दिली, भेटलो. Thank you for being here, येथे आल्याबद्दल धन्यवाद. कुणी येणार नव्हतं पण तुम्ही आलात, त्याबद्दल धन्यवाद. Thank you for the advice, सल्ल्याबद्दल धन्यवाद. Thank you for the food, जेवणासाठी धन्यवाद. म्हणजे आम्ही घरून आलो होतो पण उपाशी होतो, तुम्ही आम्हाला जेवण दिलं त्याबद्दल thank you for the food या अर्थाने. Thank you for the ride, lift दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you for the smile, हसल्याबद्दल धन्यवाद. Thank you for your trust, तुमच्या विश्वासाबद्दल धन्यवाद. तर नेमकं Sorry प्लस reasonची वाक्य कशी बनवायची, त्याच्यानंतर Thank you plus reasonची वाक्य कशी बनवायची, हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, आपल्या ज्ञानात भर पडेल, आपलं स्पीकिंग स्किल सुधारेल, आपल्याला नवीन कॉन्सेप्ट शिकायला मिळेल, अशा सर्व गोष्टींची अपेक्षा करतो आणि सगळ्यांना धन्यवाद आणि Thank you म्हणतो. Once again nice to meet you. Once again nice to teach you.